shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील shanivar. आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कोणती आहे, त्यावरती कोणती सेवा करायची आहे, ही वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे आपल्याला कोणते लाभ होणार आहेत, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक दिवस जो आहे तो शुभ मानला जातो. आठवडा जो आहे तो 7 दिवसांचा असतो. या आठवड्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवतांना समर्पित असतो. तर असाच आठवड्यात येणारा हा दिवस म्हणजे shanivar. हा दिवस शनिदेवांना समर्पित आहे. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. जर त्यांना राग आला तर त्या व्यक्तीला जीवनामध्ये अडचणीचा सामना करावा लागतो. शनिवारी शनिदेवांची विधिपूर्वक पूजा केली जाते, यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवांसोबतच शनिवारी हनुमानांची सुद्धा सेवा उपासना करायची असते, ज्यामुळे भक्तांचे सर्व संकट दूर होतात. म्हणूनच प्रत्येक जण शनिदेव आणि हनुमानांना खुश करण्याचा प्रयत्न करतो. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी हे उपाय अवश्य करावेत. हे उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात, त्यांची कृपा झाल्यास तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतात. शनिदेवांना प्रसन्न करून तुम्ही तुमच्या नशिबाचे बंद केलेले कुलूपही उघडू शकता. यासाठी शनिवारी तुम्हाला काही उपाय करावे लागतील. तर संध्याकाळी आपल्याला जो उपाय करायचा आहे तो तर मी शेअर करणारच आहे. या व्यतिरिक्त तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी असतील, जसं की तुमच्या पतीची मुलांची प्रगती होत नसेल, कष्ट करून मेहनत करूनही घरामध्ये पैसा येत नसेल, काही ना काहीतरी अडचणी तुमच्या मार्गामध्ये येत असतील, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. तर बघा, आपल्या जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी आपल्या मुलांची आपल्या पतीची प्रगती व्हावी यासाठी शनिवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडीशी साखर घालायची आहे आणि ते पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या मुळास अर्पण करायचं आहे. हा साधा सोपा उपाय आहे. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊन तुमची प्रगती होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, ज्यांना नोकरीविषयक काही समस्या असतील, म्हणजे तुमची मुलं खूप उच्च शिक्षित असतील तरी देखील त्यांच्या करिअरच्या बाबतीत काही समस्या असतील, त्यांना म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा नोकरी प्राप्तीसाठी ते खूप दिवसापासून प्रयत्न करत आहेत पण त्यांना म्हणावी तशी नोकरी मिळत नसेल, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, नोकरीमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला शनिवारच्या दिवशी एक काळा कोळसा घ्यायचा आहे आणि 11 पिंपळाची पानं घ्यायची आहे, त्याचा हार बनवायचा आणि जवळच असलेल्या शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवांना तो हार अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना ओम श्री शम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण जो कोळसा घेतला होता तो वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. तसंच शम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळेल आणि तुमचं उत्पन्नही वाढेल. तसंच तुमचं वैवाहिक जीवन सुखी व्हावं यासाठी सुद्धा तुम्ही शनिवारच्या दिवशी काही विशेष उपाय करू शकता.
तर बघा, आपलं लग्न होऊन बरीच वर्ष झालेली असतात, तरी देखील तुमच्या दोघांमध्ये सतत भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, त्याचा परिणाम तुमच्या कुटुंबावरती होत असेल, मुलांवरती होत असेल, तर याला कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. कारण आपल्या घरामध्ये होणारी वादविवाद किंवा भांडण, कलह हे घरामध्ये असलेली नकारात्मकता वाढवतात आणि यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते, दुःख दारिद्र्य आपल्या वाटेला येतं. तर बघा, वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी तुम्हाला शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. शनिदेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. तर बघा, त्यासाठी तुम्हाला दोघांना पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता जात असताना तुम्हाला एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या मुळाला अर्पण करायचं आहे. या छोट्याशा उपायामुळे पती पत्नीमध्ये असलेले मतभेद दूर होतील, त्यांच्यामध्ये एकोपा, प्रेमसंबंध दृढ होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी. प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्ही करू शकता. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शनिवार. शनिदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्यावर येणारी संकट, विघ्न दूर व्हावीत आणि आपलं आयुष्य सुखमय होण्यासाठी काही उपाय आपल्याला आज संध्याकाळी घरात करायचे आहेत. तर बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि ती नकारात्मकता जी आहे ती आपल्या प्रगतीच्या आड येत असते. यामुळेच आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, तुमच्या पतीची मुलांची प्रगती होत नाहीत, मुलं तुमचं ऐकत नाहीत, मुलांच्या शैक्षणिक काही समस्या असतात, त्याचबरोबर मुलांच्या करिअरविषयक काही समस्या असतात. कारण आपल्या घरामध्ये असलेले काही दोष असतील किंवा आपल्याला किंवा मुलांना असलेले पितृदोष असतील, ते कुठे ना कुठेतरी कारणीभूत ठरतात. यासोबतच आपल्याला काही ग्रहदोष सुद्धा लागलेले असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये सतत आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो. तर हा अतिशय साधा पण प्रभावी उपाय मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारी संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. शनिवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करायचा, कारण ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. पण अगदीच तुम्हाला त्या वेळेत करणं शक्य नसेल, तुम्ही वर्किंग आहात, तुम्हाला घरी येईपर्यंत उशीर होत असेल, तर रात्री 9 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, हरकत नाही. तर बघा, हा उपाय आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवासमोर आपल्याला धूप अगरबत्ती लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तुळशीसमोरही धूप वगैरे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरात देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती किंवा मातीचं भांडं घ्या किंवा तुम्ही ताम्हण घेतलं तरीही चालेल. आता या ताम्हणामध्ये तुम्हाला भीमसेनी कापराच्या 3 वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. त्यामुळे भीमसेनी कापूर तुमच्या घरात नसेल तर तो तुम्ही विकत आणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 3 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या चांगल्या असाव्यात, फूल असलेल्या, इतर उपायासाठी वापरलेल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाहीत. आणि त्यासोबतच तुम्हाला 3 अख्ख्या वेलच्या घ्यायच्या आहेत. या वेलच्या देखील तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, खूप जुन्या झालेल्या सुद्धा वेलची तुम्हाला या उपायासाठी वापरायच्या नाही.
आता त्यानंतर या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्यांच्या वरती ह्या 3-3 वस्तू म्हणजेच 3 लवंगा आणि 3 वेलची टाकायच्या आहेत आणि धूप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा धूप प्रज्वलित केल्यानंतर मग आपल्याला तिथे बसूनच एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसा पूर्ण होईपर्यंत या कापराच्या वड्या जळत राहिल्या पाहिजे. त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा भीमसेनी कापराच्या वड्या जवळ ठेवायच्या आहेत. त्या वड्या संपत आल्या की एक एक वडी त्यामध्ये टाकत राहायची जोपर्यंत तुमची हनुमान चालिसेचं पठण पूर्ण होत नाही. तर बघा, शनिवारी शनिदेवांच्या कृपेसोबतच हनुमानांची सेवा केल्याने सुद्धा शनिदेव प्रसन्न होतात. कारण शनिदेवांनी हनुमानांना वचन दिलं होतं की जो व्यक्ती हनुमानांची सेवा करेल त्याला मी कधीही त्रास देणार नाही. म्हणून शनिवारी हनुमान चालिसेचं पठण केल्यास तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष नाहीसे होतील. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडचणींचा सामना करावा लागणार नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, हनुमान चालिसेचं पठण झाल्यानंतरही तो कापूर सुरू राहायला हवा. अजून एक कापराची वडी त्यामध्ये टाकायची आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरभर हे मातीचं भांडं फिरवायचं आहे आणि ते भांडं परत तुम्हाला देव्हाऱ्यात आणून ठेवायचं आहे. हा कापूर पूर्ण जळून गेल्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती रक्षा आपल्या पतीच्या, मुलांच्या, संपूर्ण कुटुंबियांच्या कपाळी आपल्याला लावायची आहे. यामुळे आपल्याला शनिदेवांसोबतच हनुमानांचाही शुभाशीर्वाद लाभेल आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील हा पहिला shanivar आहे. मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यात आलेल्या या शनिवारी हा उपाय करून बघा आणि अनुभव शेअर करायला विसरू नका. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.